पैशाचं रूप काय आहे?
लक्ष्मी.
लक्ष्मी स्त्री आहे. ओके.
हं, काय
सौजन्याचं रूप काय आहे?
स्त्री आहे.
सरस्वती.
सरस्वती, बरोबर.
मातृत्वाचं रूप काय आहे?
शक्ती.
स्त्री.
स्त्री.
स्त्रीच आहे.
स्त्री आहे.
करुणेचं रूप काय आहे?
स्त्री आहे.
म्हणजे ही सगळी रूपं स्त्रियांची आहेत.
बरोबर.
काहीतरी तर एनेबलर असेल ना की म्हणून त्यांना ती रूपं दिली आहेत, उगाच तर नाही दिली.
बरोबर.
म्हणजे ब्रह्मदेवानी जेव्हा हे अलॉटमेंट केलेत, डोकं लावलं ना, पैसा सुद्धा स्त्रीच्या हातात आहे, भूक सुद्धा स्त्रीच्या हातात आहे, करुणा स्त्रीच्या हातात आहे, आणि सगळे पुरुष म्हणजे जेवढे पण परमेश्वर सांगितले गेले ते काय आहेत?
हं, हं. हं.
हे सगळे ऑपरेशनल मॅनेजर्स आहेत जे फक्त कोऑर्डिनेशन करतात आहेत.
वाह!
बरोबर आहे?
खूप छान. म्हणजे असं तर पहिल्यांदाच ऐकलंय मी, की एवढं छान तुम्ही शब्दात मांडलंय ते.
हो. मग घाबरायचं कशाला?
ना, खूप छान.
मग त्या लक्ष्मीची पूजा करता, पण लक्ष्मी काय म्हणते माहितीये?
हं, हं. हं, हं.
माझी पूजा करायच्या आधी विष्णूची पूजा करा, कारण विष्णू सोबत लक्ष्मी तुमच्या दारात आहे.
हं. हं, हं.
म्हणून आधी विष्णू सहस्त्रनाम म्हटलं जातं, लक्ष्मी त्याच्या सोबत येते. म्हणून या स्त्रियांचं काय झालंय माहितीये का? नाही नाही तो सांभाळतो, त्या बाबड्याला काही सांभाळता येत नाहीये.